पिंपळे गुरव येथे कला क्रीडा व संस्कार शिबिर संपन्न. पिंपळे गुरव कला क्रीडा संस्कार संस्कृती समिती आयोजित 20 एप्रिल ते 3 मे पर्यंत सुरू असलेल्या कला क्रीडा व संस्कार शिबिराचा सांगता सोहळा निळू फुले नाट्यगृह येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शिबिरात 550हून अधिक विद्यार्थी, पालक यांनी सहभाग नोंदविला. शिबिरात थोर महापुरुषांच्या, यशस्वी व्यक्तींच्या आणि तत्वज्ञानाच्या कथा सांगितल्या गेल्या. वारली चित्रकला, मधुबनी चित्रकला, सुलेखन, पेपर क्राफ्ट, बौद्धिक खेळ, मोडी लिपी, भाषण कला, मेहंदी, रांगोळी व नृत्य या कलांचे तसेच लंगडी, कबड्डी, खो-खो, लाठीकाठी, कराटे या खेळांचे प्रशिक्षण तज्ज्ञ व जाणकार प्रशिक्षकांमार्फत विनामूल्य दिल्याचे प्रतिपादन समितीचे संस्थापक अध्यक्ष विष्णू शेळके यांनी केले. समितीच्या माध्यमातून वर्षभर विद्यार्थी, महिला व ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी विविध स्पर्धा, प्रबोधन यांसारखे विधायक उपक्रम राबवित असल्याचे समितीच्या प्रमुख समन्वयक सुनिता कोळप यांनी सांगितले. कार्यक्रमात प्रशिक्षणार्थी आणि त्यांच्या पालकांनीही सांस्कृतिक कार्यक्रमात विविध नृत्य सादर करून धम्माल आणली. मंचावर कराटे आणि लाठीकाठींच्या प्रात्यक्षिकाने प्रशिक्षकांची मने जिंकली. कार्यक्रमात प्रशिक्षकांचा व चित्र रंगवा स्पर्धेतील विजेत्यांचा सन्मान पिंपरी चिंचवडचे विरोधी पक्षनेते माननीय नानासाहेब काटे, अतिरिक्त जिल्हाधिकारी तथा निबंधक यशदा माननीय राजीव नंदकर, बोरघर ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच माननीय विजयराव जंगले, सह्याद्री आदिवासी महिला संस्थेच्या अध्यक्षा गौरीताई गोंटे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमास युवा नेते श्यामभाऊ जगताप, स्वीकृत नगरसेवक महेशदादा जगताप, राहुल जवळकर, हरिभक्तपरायण एकनाथ महाराज शेळके, गोविंद पोटे, रोहित जाधव, शशिकांत दुधारे, नितीन सोनवणे, बाळासाहेब पिलेवार, राजाभाऊ वालकोळी तसेच पिंपळे गुरवमधील अनेक शाळांचे कलाध्यापक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पूनम आगवाने, अहवाल वाचन सुनीताताई कोळप यांनी तर सूत्रसंचालन जयमाला मराठे व कल्याणी इरनक यांनी केले.